नांदेड कैलासवासी राम गोपाल गुप्ता औद्योगिक वसाहत शिवाजीनगर येथील करोडो रुपयांच्या भूखंडाच्या घोटाळ्याबाबत व महानगरपालिकेच्या काही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात त्या संस्थेला मदत करणाऱ्या जिल्हा उद्योग केंद्राच्या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध आझाद मैदान मुंबई येथे शशिकांत गाडे पाटील यांचे आमरण उपोषण.
गोपाल गुप्ता औद्योगिक वसाहत शिवाजीनगर नांदेड येथील जिल्हा उद्योग केंद्राच्या मालकीची 55 एकर 39 गुंठे ही जमीन जिल्हा उद्योग केंद्रांनी संस्थेला फक्त उद्योग व्यवसायासाठी दिलेली असताना जिल्हा उद्योग केंद्राच्या संस्थेचे अध्यक्ष सतीश सामते यांनी काही पुढाऱ्याला हाताशी धरून, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्यांच्यावर काही दबाव तंत्र निर्माण करून विविध व्यवसायाला बांधकाम परवानगी देत आहेत. आणि जिल्हा उद्योग केंद्राने वारंवार त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे की आमची ना हरकत घेतल्याशिवाय तुम्ही बांधकाम परवाना देऊ नका, कारण ही जमीन जिल्हा उद्योग केंद्राच्या मालकीची असून तुम्हाला फक्त 90 वर्षाच्या भाडेपट्ट्यावर देण्यात आलेली आहे. असे असताना सुद्धा ते सतीश सामते वारंवार भ्रष्टाचाराला आळा घालत भ्रष्टाचार करत असल्यामुळे यांच्याविरुद्ध 3 वर्षापासून पत्रकार संरक्षण समितीतर्फे निवेदने, तक्रारी, अर्ज वगैरे करण्यात आले. कायदेशीर नोटिसासुद्धा त्या प्रत्येक विभागाला पाठवण्यात आल्या, तरी पण त्यांचं कुठंच उत्तर भेटलं नाही. काल परवा दिनांक 12/12/2023 रोजी मी जिल्हाधिकारी कार्यालय महोदय नांदेड येथे आमरण उपोषणाला बसलो असताना 7 दिवस आमरण उपोषण करून तेथील स्थानिक प्रशासकांनी कुठलंच पत्र काढलं नाही कारवाईचं. आणि असे असताना मी विविध तक्रारी करून आज मी मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसलेलो आहे.